नमस्कार, मी इथे सव्वा कप एवढं पाणी घेतलं, एक कप एवढं दूध घालून घेते. आपण दोन कप चहा करतोय, त्यासाठी आपल्याला सव्वा कप एवढं पाणी घालायचं आहे. चहा उकळल्यानंतर तो आटला जातो, म्हणून आपल्याला दोन कप चहासाठी सव्वा कप एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. एक चमचा मी इथे चहा पावडर घालते. चहा पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी चहाची पात मी अशी बांधून घातले. बांधून घातले की चहा गाळताना ती सगळीकडे अशी पसरत नाही, चहामधून सहज आपल्याला ती काढून टाकता येते, म्हणून अशी बांधून चहाची पात आपल्याला घालून घ्यायची आहे. अर्धा इंचपेक्षा कमी आलं मी इथे किसून घातलेलं आहे. मी इथे आलं घातले, त्यासोबत तुम्ही वेलचीसुद्धा एक ते दोन घालू शकता. आपण आज गुळाचा चहा करतोय. गुळाचा चहा करताना खूप जणांच्या अशा तक्रारी असतात की गुळाचा चहा करताना गूळ घालून उकळवला की तो फाटतो. पण आज मी तुम्हाला मी तुम्हाला आज व्हिडिओ स्किप न करता समोर तुमच्या करून दाखवणार आहे गुळाचा चहा. खात्रीने सांगते, कितीही उकळा अजिबात तुमचा चहा फाटणार नाही. मी व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही. तुम्ही इथे बघू शकता आपल्या चहाला छान उकळी आलेली आहे. आपल्याला पहिला करायचा आहे गॅस कमी, गॅस एकदम कमी करायचा आहे आणि नंतर आपल्याला घालून घ्यायचा आहे गूळ. तुम्ही इथे बघू शकता आपला गॅस आहे ना तो अगदी कमी आहे. तुम्हाला जर हवं असल्यास जो आपला गॅसचा बाजूचा बर्नर असतो ना बारीक, तो सुद्धा तुम्ही एकदम कमी करून सुद्धा तिथे चहा उकळवू शकता. व्हिडिओ अजिबात मी स्किप केलेला नाही. तुम्ही इथे पाहू शकता आपला गूळ आता वितळायला लागलेला आहे. गुळाचा चहा करताना काळजी घ्यायची म्हणजे अजून ती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गुळाचा चहा करताना चहापात घालणार असाल, आलं किंवा वेलची घालणार असाल, चहाचा मसाला घालणार असाल, जे काही घालणार ना ते एकदम कमी प्रमाणामध्ये घाला, म्हणजे गुळाचा चहा चवीला छान लागतो. गुळाचा चहा पिताना त्या गुळाची चव चहाला आली पाहिजे, म्हणून आपल्याला गुळाचा चहामध्ये चहाचा मसाला, आलं जे काही तुम्ही घालणार ते कमी प्रमाणामध्ये घाला. इथे तुम्ही पाहू शकता आपला चहा उकळतो आहे, अजिबात जराही चहा आपला फाटला नाही. गुळाची चहा करताना महत्त्वाची टीप म्हणजे गॅस एकदम कमी ठेवायचा. चहा तुम्हाला किती मिनिटं उकळवायचा तेवढा तुम्ही उकळवा. मी तुम्हाला खात्रीने सांगते अजिबात तुमचा चहा जराही फाटणार नाही. पावसाळा असू दे किंवा हिवाळा असू दे, गुळाचा चहा प्यायला कोणाला आवडत नाही. इथे तुम्ही बघू शकता अगदी छान मी दोन ते तीन मिनिटं हा चहा उकळून घेतला. आता मी गॅस बंद केलेली आहे. गॅस बंद करून मी पुन्हा तुम्हाला हा चहा जवळून दाखवते. तुम्ही बघाल तर चहा अजिबात फाटलेला नाही. गुळाचा चहा करताना शक्यतो काय करतात, चहा पावडर गूळ घालून उकळवून घेतात, नंतर मग उकळल्याच्या नंतर गॅस बंद करून दूध घातलं जातं.
परफेक्ट गुळाचा चहा दूध घालून उकळवून कसा करायचा ही पद्धत, ह्या छोट्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या. छान पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही आता हा गुळाचा चहा करून पिऊ शकता. चहा गाळून दाखवला तुम्ही इथे बघू शकता. चहाचं भांडही तुम्हाला दाखवते. अजिबात आपला चहा आहे तो फाटलेला नाही. तुम्हाला इथे दिसत असेल फक्त त्यामध्ये चहा पावडर, किसलेलं आलं आणि चहापत्ती शिल्लक राहिलेली आहे. तुम्ही माझ्या ह्या पद्धतीमध्ये एकदा घरी हा गुळाचा चहा करून बघा. तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनलवरती कमेंट करून सांगायला विसरू नका. गुळाच्या चहाची रेसिपी आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.